दिवाळीचा दुसरा दिवस, सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. पण शिवसेना वसाहतीत राहणाऱ्या चंदू बोरकरच्या डोक्यात अकोल्याच्या इतिहासातील सगळ्यात क्रूर खुनाचा कट शिजत होता. संध्याकाळी 5 वाजता दिवे लागण्याच्या वेळेला Akshay nagalkar नावाचा तरुण आई जेवण बनवून ठेव, मी 15 मिनिटात आलो असं सांगून घराबाहेर पडला. त्याचा मित्र आशू वानखेडेने जेवायला जाण्याच्या बहाण्याने त्याला गाडीवर बसवलं. आशू मित्रच होता म्हणून अक्षय सुद्धा निसंकोच होऊन त्याच्यासोबत निघाला. पण त्याला हे माहीत नव्हतं की त्याचा मित्र आशू त्याचा कर्दनकाळ बनून आलाय. आशूने अक्षयला बाळापूर रोडवरच्या एका बंद हॉटेलमध्ये नेलं. अक्षय आत जाताच क्रूरतेच्या सगळ्या सीमा पार करणाऱ्या हत्याकांडाला सुरुवात झाली. डोळ्यात मिरचीपूड टाकून, डोक्यात गोळ्या घालून, चाकू कोयत्याने शरीराला तोडून, मृतदेहाला आगीच्या हवाली करून त्याची राख होण्याची शांतपणे वाट पाहिली गेली आणि नंतर ती राख मोरणा नदीत फेकून देण्यात आली. हे सगळं कृत्य घडण्यामागं कारण होतं एक धमकी. नेमकं काय होतं त्या धमकीत? असं काय झालं होतं ज्यामुळे एका व्यक्तीची हत्या करण्यासाठी 9 जण एकत्र आले होते? अक्षयला एवढ्या क्रूर पद्धतीनं मारण्यामागे काय कारण होतं? पोलिसांनी ही अत्यंत कठीण असलेली केस कशी सॉल्व्ह केली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. अकोल्यातील डाबकी रोड परिसर. 22 ऑक्टोबर हा दिवाळीचा दुसरा दिवस होता. संध्याकाळी 5 वाजता Akshay nagalkar हा तरुण आई स्वयंपाक बनवून ठेव, मी 15 मिनिटात परत आलो असं म्हणत घरातून बाहेर पडला. बाहेर त्याचा मित्र आशू वानखेडे गाडी घेऊन उभा होता. आशूने अक्षयला जेवण करायला जाण्याच्या बहाण्याने गाडीवर बसवलं. मित्रच असल्याने अक्षयही त्याच्यासोबत निघाला. आशूने आपली गाडी बाळापूर रोडवरच्या मोरगाव भाकरे शिवारात असलेल्या हॉटेल MH 30 वर नेली. काहीच कल्पना नसलेला अक्षय गाडीवरून उतरून हॉटेलमध्ये गेला. आत अट्टल गुन्हेगार चंद्रकांत बोरकर, श्रीकृष्ण भाकरे, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, अमोल उन्हाळे, आकाश शिंदे, नारायण मेसरे आणि शिवा माळी हे 8 जण त्याची वाट पाहत थांबले होते. तो आत येताच हॉटेलचं शटर लावण्यात आलं. अक्षयला काही सुचण्याच्या आतच आकाश शिंदे आणि ब्रह्मा भाकरे यांनी अक्षयच्या डोळ्यात मिरची पूड फेकली. अक्षयच्या डोळ्याची प्रचंड आग झाली. तेवढ्यात त्याला बाकी 8 जणांनी पकडून ठेवलं. चंद्रकांतने त्याच्या जवळची गावठी पिस्तूल काढली आणि एक एक करत 6 गोळ्या अक्षयच्या डोक्यात उतरवल्या. अक्षय शांत पडला, पण आरोपींचा खरा खेळ आता सुरू झाला होता. त्यांनी चाकू आणि कोयत्याने अक्षयवर तो अगदी विद्रूप होईपर्यंत अनेक वार केले. अक्षयच्या देहाचा चेंदामेंदा झाल्यावरच ते थांबले. हे झाल्यानंतर त्यांच्या क्रूरतेची पुढची पायरी आता ते चढणार होते. त्यांनी अक्षयचा मृतदेह तसाच उचलला आणि हॉटेलच्या मागेच बांधलेल्या पत्राच्या एका शेडमध्ये आधीच अंथरलेल्या लाकडांवर नेऊन टाकला.
नंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्याचा मृतदेह पेटवून दिला. हा पत्र्याचा शेड अक्षयचा मृतदेह जाळण्यासाठीच तयार करण्यात आला होता आणि बंद पडलेली हॉटेल MH 30 ही सुद्धा ब्रह्मा भाकरेच्या मदतीने चालवण्याच्या बहाण्याने भाड्याने घेतली होती. ती सुद्धा फक्त अक्षयचा खून करण्यासाठीच. बरं, हे सगळं करून चंद्रकांत आणि त्याचे साथीदार थांबले नाहीत, तर त्यांनी अक्षयचा मृतदेह पूर्णपणे जळण्याची वाट पाहिली आणि नंतर त्याची राख गोळा करून ती राख मोरणा नदीत फेकून दिली. राखेसोबत त्यांनी अक्षयचा मोबाईलही नदीत फेकून दिला. पोलिसांना खुनाचा सुईभरही पुरावा सापडू नये यासाठी चंद्रकांत बोरकर आणि त्याच्या साथीदारांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि ते घटनास्थळावरून फरार झाले. इकडं 15 मिनिटात परत येतो म्हणून गेलेला अक्षय घरी आला नाही म्हणून आईला काळजी वाटू लागली. रात्र झाली, दुसरा दिवस उगवला तरी अक्षय घरी आला नव्हता. त्याचा मोबाईलही बंद येत होता. त्यामुळे घाबरलेल्या अक्षयच्या वडिलांनी डाबकी रोड पोलीस ठाण्यात मिसिंग रिपोर्ट दाखल केली. पोलीसही तपास करत होते, पण हाती काहीच लागत नव्हतं. 3 दिवस झाले तरी अक्षयचा पत्ता लागत नव्हता. त्याच्या कुटुंबियांच्या विनंतीने अकोला भाजपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे अधिक चौकशीचे आदेश देण्याची मागणी केली. पोलीस त्यांचं काम करतच होती. तितक्यात पोलिसांच्या एका खबऱ्याने त्यांना चंद्रकांत बोरकर आणि अक्षय नागलकरचा भाऊ शुभम नागलकरच्या वादाबद्दल सांगितलं. अक्षयचा भाऊ शुभम नागलकर आणि कुख्यात गुंड चंद्रकांत बोरकर यांच्यामध्ये एका वर्षा अगोदर वाद झाला होता. नंतर चंद्रकांतने पोलिसातल्या आपल्या ओळखी वापरून शुभमवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करायला लावली होती, ज्यामुळे शुभमला 1 वर्ष तुरुंगात राहावं लागलं होतं. ह्याच कारणावरून अक्षयने चंद्रकांतला धमकी दिली होती. ही माहिती मिळताच पोलिसांनी चंद्रकांतला ताब्यात घेतलं. सुरुवातीला काहीच माहीत नसल्याचा आव आणणाऱ्या चंद्रकांतला पोलिसांनी चोपून काढल्यानंतर त्याने सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. त्याच्या सांगण्यावरून सह आरोपी आशू वानखेडे, श्रीकृष्ण भाकरे आणि अशोक भाकरे यांना अटक करण्यात आली आणि पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी रोहित पराते आणि अमोल उन्हाळेला अहिल्यानगरमधून, आकाश शिंदेला भुसावळमधून, नारायण मेसरेला बाळापुरातून तर शिवा माळी याला मध्य प्रदेशच्या बैतूलमधून अटक करण्यात आली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली एक चारचाकी, 3 दुचाकी, 2 गावठी पिस्तूल, 6 जिवंत काडतूस आणि 7 मोबाईल जप्त करण्यात आले. या सगळ्या आरोपींनी खुनाची कबुली तर दिली होती, पण पोलिसांसमोर सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे गुन्हा सिद्ध करण्यासाठी मृतदेह शोधणे. चंद्रकांतने हा सगळा विचार करूनच पूर्ण प्लॅन आखला होता, पण पोलिसांनी हार मानली नाही. डाबकी रोडचे प्रभारी अधिकारी अभिषेक अंधारे यांच्या नेतृत्वात पथकांनी तपास सुरू केला. आरोपींना सोबत घेऊन हत्येचा पूर्ण घटनाक्रम पुन्हा घडवायला लावला. त्या आधारावर पोलिसांनी हॉटेल MH 30 आणि मोरगाव भाकरे शिवारातील पत्र्याच्या शेडमधून पुरावे गोळा केले.
गोताखोरांच्या माध्यमातून मोरणा नदीतून हाडे व राखेचे अवशेष गोळा करण्यात आले. पुढे DNA चाचणीत हे समोर आलं की हे अवशेष अक्षयचेच होते आणि चंद्रकांत बोरकरनेच आपल्या साथीदारांसोबतच त्याची हत्या केली होती. अक्षयने धमकी दिली या गोष्टीचा चंद्रकांतला प्रचंड राग आलेला होता आणि रागातून त्याने अक्षयला संपवण्याचं ठरवलं होतं. गेल्या एका महिन्यापासून चंद्रकांत हत्येची प्लॅनिंग करत होता. पुरावे सुटणारच नाहीत या उद्देशाने एकदम फिल्मी स्टाईलमध्ये पूर्ण प्लॅनिंग करण्यात आली होती. दरम्यान एका धमकीमुळे चंद्रकांतने एवढं क्रूर कृत्य केलं यावर कुणालाच विश्वास बसत नव्हता. आपल्या मुलाला आपण शेवटचं पाहू सुद्धा शकलो नाही या गोष्टीमुळे अक्षयचे आई-वडील मोठ्या शोकसागरात बुडालेत. त्याच्या आई-वडिलांनी सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. पण अतिशय किचकट असलेली ही केस पोलिसांनी कमी वेळेत सोडवली याबद्दल त्यांचं कौतुक होतंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? राज्यातली गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे का? मित्रच जर मित्राला मरणाच्या दारात नेत असेल तर विश्वास नेमका ठेवायचा कुणावर? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.